आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पिंपरी चिंचवड पालिका आयुक्तालयाच्या आवारात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अपंग बांधवांच्या मागण्या मान्य होत नाही म्हणत संबंधित व्यक्तीने आयुक्तांच्या गाडीची काच फोडली. यानंतर संबंधित व्यक्तीस पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले असता आमच्यावर एफ आय आर दाखल करा, आम्हाला जेलमध्ये घाला, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे असेच सुरू राहील. आज फक्त गाडी फोडली, मागण्या जर मान्य झाल्या नाही तर आयुक्तांची गाडी पेटवून देऊ असा इशाराही संबंधित हल्लेखोर व्यक्तीने आपला आवाजशी बोलताना दिलाय.
पण माझ्या टपऱ्या वेळोवेळी त्रास देतात अतिक्रमण. रसाचं गुऱ्हाळ मागितलं तर त्याला अख्खा उन्हाळा गेला, पण मला रसाचं गुऱ्हाळ दिलं नाही या लोकांनी. ते अप्रगल्भ माणसं पानसर मॅडम आयुक्त साहेब जावा, आयुक्त साहेब म्हणतात आपण विभागाकडे जावा, कुणाकडे जायचं? हा, मग अपंगाला हा त्रास आहे, सामान्य माणसाला किती त्रास होत असेल? हा, किती त्रास होत असेल? आणि फक्त वेळोवेळी अपंगाला त्रास देतात. एक लेडीचा सुनीता वाघमारे, स्व- स्वाती वाघमारे, त्यांच्या नावाची टपरी काढली, आमदाराच्या नावाची टपरी उठली, म्हणजे आमदाराच्या नावाची टपरी चालती.
आम्हाला धक्का धक्काबुक्की करू नका आम्हाला.
जास्त वळवळ नको करू तू.
मारा ना सर, मारा मारा तुम्ही, मारा.
माझ्या सुधाकर काय ज्योती बनवले काय?
नाही मारा,
मारायचं चाललंयच काय? कोण म्हणलं मारायसाठी?
नावं विचारतात फक्त तुम्हाला, नावं विचारतात असं
तुम्हीच ओरडताय मारा मारा म्हणून.
आम्हाला धक्काबुक्की करू नका.
हा, मग मी सांगितलं ना, तू धक्का नको मारू, तू मागे
कोण मारलंय का तुम्हाला?
मारा तुम्ही, मारा सर, मारा मारा, आतमध्ये टाका आम्हाला, आम्ही जायला तयार आहे सर.
सरक. हा, तू मागे सरक. तुला दिसतंय चांगलं, तुला दिसतंय चांगलं तरी अपंगाला तुला दिसतंय चांगलं.
माझा संबंध नाही सर, मागा संबंध. हा, मग मग मी अपंग आहे साहेब, दिसतं म्हणून डोळ्याने अपंग नाही.
मागे सरक तू, थोडं थांब.
तुमचा सन्मानच करतोय आम्ही.
खरे पोलीस आता आम्हाला एफ आर दाखल करा, आतमध्ये टाका सर.
आम्ही तुम्हाला काय बोललोय का?
सर एफ आर दाखल करा, आतमध्ये टाका. आम्ही तुम्हाला म्हणत नाही तुम्ही काम नका करू म्हणून, पण आमच्या हक्कासाठी आम्ही लढत राहणार सर.
सत्तर वीस साठ चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.
दोन मिनिटं, दोन मिनिटं शांत राहा.
काय साहेबांना भेटायची वेळ नाही आमच्याला, भेटायची साधी.
दोन.
दिले ना बारा तारखेला एकदा दिले, पंचवीस तारखेला दुसऱ्यांदा दिले.
अपंगाला त्रास देतात, अपंगाच्या मागण्या पूर्ण करत नाही काय, आणि अपंगाच्या टपऱ्या उचलतात. दुसरी गोष्ट, मी रमाई आवास योजनेसाठी गेली चार वर्षापासून त्यांना पेपर व्यवहार करतोय, पण मला अद्याप घर भेटलेलं नाही. दुसरी गोष्ट, माझ्या मिसेसला नोकरीसाठी प्रधान सचिवसाठी मी म्हणजे एनसीसी आयोगाने प्रधान सचिवला बोलवलेलं आहे, पण ते टाळाटाळ करतात,
नेमकं कारण काय आहे तुमचा? काय एवढा रोष आहे महानगरपालिका आयुक्तांवर?
काम करत नाहीत, दिखाव करतात, फक्त भुलभुलैया करतात.
बर, तुम्हाला समजलं कसं की ही आयुक्तांची गाडी होती या ठिकाणी?
नाही, मला माहिती आहे सर, मी जन्मताच आंधळा नाही सर. दोन हजार पंधराला मी अपंग झालो नाही सर, त्यामुळे गाडी कुठं लागते काय लागते सगळं माहिती आहे सर मला.
पोलिसांनी काय तुम्हाला म्हटलंय काय कारवाई?
पोलिसांनी मला मारहाण केलेली आहे सर आतमध्ये टाकून.
बर,
हो,
मग काय तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये बोलवलं आता?
पोलीस स्टेशनमध्ये नाही बोलवलं मला सर. काय बोलवतील, काय करतील, कारण मेन आयुक्त चुकीचे आहेत ना, आणि चोर माणसासाठी काय बोलवतील कोण? हा, काय बोलवणार कोण?
जर जर आम्ही जर चुकीचं असतो तर आतमध्ये टाका, नाही तर आयुक्त साहेबांची चेकिंग करा. सत्य तर पळा ना.
तुम्हाला तुम्ही जसं म्हणता, तुमचा आरोप आहे की पोलिसांनी मारहाण केली, कुठं मारहाण झाली?
हो, ते आतमध्ये कॅबिन मध्ये नेलं आम्हाला उचलून.
सुरक्षा सुरक्षा कॅबिन
सुरक्षा कॅबिन.
काय म्हणता?
सुरक्षा कॅबिन मध्ये नेऊन मारहाण केली, आम्हाला धक्काबुक्की केली.
बरं.
हा,
काय पोलिसांनी काय म्हटलंय तुमच्यावर आता गुन्हा दाखल वगैरे करते वगैरे?
आमचे नाव वगैरे पत्ते लिहून घेतले, तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलू म्हणून सांगितले त्यांनी.
नाव नाव पत्ते घेतले त्यांनी.
साधारण गाडीचं कशा प्रकारे नुकसान केलं, काय काय प्रकार?
फक्त पुढची काच फोडलेली सर,
पुढची काच फोडलेली, आमचा उद्देश वेगळा होता, पण आता सध्या आम्ही पुढची काचच फोडलेली. पुढच्या आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही जाळून टाकू.
तर जाळून टाक.